तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त नांदेड शहरातील देगाव चाळ येथे घेण्यात आले विविध कार्यक्रम. याबाबत सविस्तर बातमी अशी की, तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या दोन हजार पाचशे एकोणसत्तरव्या जयंतीनिमित्त नांदेड शहरातील देगाव चाळ येथे प्रज्ञा करुणा विहार या ठिकाणी बुद्ध जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता प्रज्ञा करुणा विहारासमोर नामदेवराव गोडबोले यांच्या हस्ते पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. तसेच यावेळी सामुदायिक वंदनेचा कार्यक्रम देखील घेण्यात आला. त्यानंतर गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. तसेच दुपारी साडेबारा वाजता भोजनदानाचा कार्यक्रम यावेळी पार पडला. त्याचप्रमाणे सायंकाळी साडेपाच वाजता लेझिम पथक, पंचरंगी ध्वज आणि विविध देखाव्यांसह भव्य अशा मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. ही मिरवणूक नांदेड शहरातील देगाव चाळ येथून निघून नल्लागुटा चाळ, आंबेडकर मार्ग, सोमेश कॉलनी, कला मंदिरवरून वजिराबाद चौरस्ता आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून ही रॅली मार्गक्रमण करीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ या रॅलीचा समारोप करण्यात आला. या रॅलीमध्ये मुलींच्या लेझिम पथकाने लक्ष वेधून घेतले होते. या कार्यक्रमाला नामदेवराव गोडबोले, भगवान येवले, रमेश गोडबोले यांची प्रमुख उपस्थिती होती. सदरील कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार प्रदर्शन आयोजक सुभाष लोखंडे यांनी केले. या बुद्ध जयंतीच्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने बौद्ध उपासक उपासिका तसेच बालक बालिका यांची यावेळी उपस्थिती होती.
सर्वप्रथम अ, तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या दोन हजार पाचशे एकोणसत्तराव्या जयंतीनिमित्त सर्व बौद्ध बांधवांना मी शुभेच्छा देतो. आज देगाव चाळ प्रज्ञा करुणा विहार या ठिकाणी महामानव तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे आणि त्यानिमित्तानं वेगवेगळे विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहेत. यामध्ये झेंडावंदन, त्याचप्रमाणे अ, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार हा या ठिकाणी अ, करण्यात आलेला आहे. त्यानंतर आनंदराव हटकर यांच्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त सर्व एन टी सी मिल परिसरातील सर्व बौद्ध बांधवांसाठी, सर्व नागरिकांसाठी या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे सायंकाळी ठीक पाच वाजता तथागत भगवान गौतम बुद्धांची अ, भव्य अशी मिरवणूक या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. आमच्या वार्डातील सामाजिक कार्यकर्ते आयुष्यमान सुभाष लोखंडे हे गेल्या पंधरा दिवसापासून या ठिकाणी परिश्रम घेत आहेत. वार्डातील भीमजयंती मंडळ, प्रज्ञा करुणा विहार समिती, सर्व युवक या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून भव्य अशी मिरवणूक निघणार आहे. त्या मिरवणुकीमध्ये लेझिम संघ गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून प्रॅक्टिस आहे ती चालू आहे. त्या त्याच्या माध्यमातून त्याचप्रमाणे भिक्खू संघ सुद्धा यामध्ये सहभागी होणार आहे. आकर्षक अशी सजावट करून भव्य अशी धम्म मिरवणूक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी जाणार आहे. वार्डातील सर्व नागरिकांनी या सर्व कार्यक्रमांचा लाभ घ्यावा, या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं अशी मी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद. जय भीम.
सर्वांना जय भीम. महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध यांच्या दोन हजार पाचशे एकोणसत्तरव्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रज्ञा करुणा विहार याच्या माध्यमातून गेल्या अनेक दिवसापासून, अनेक वर्षापासून सामाजिक उपक्रम आपण राबवित आहोत. आजचा उपक्रम म्हणजे तथागत गौतम बुद्ध यांच्या जयंतीच्या संदर्भाने आहेत. आज प्रथमतः पंचशील ध्वजारोहण झालं, त्यानंतर वॉर्डातील जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांच्या मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्याचनंतर आपल्या इथले युवक इंजिनियर आनंदराव आटकर यांच्या मुलीचा वाढदिवस व बुद्ध जयंती निमित्त सर्वांसाठी अन्नदान परिसरातील सर्वच लोकांना चुलबंद अवतान आहे, त्याचा लाभ घ्यावा. त्याचनंतर संध्याकाळी पाच वाजता भव्य अशी धम्म मिरवणूक आहे, त्यामध्ये नाही काय आदरणीय भंतेजी, लेझिम पथक, पंचशील ध्वज पन्नास आणि नाम फलक असे सुविचाराचे पन्नास असे भव्य नाही का धम्म मिरवणूक आहे तथागत गौतम बुद्ध यांच्या जयंतीचे औचित्य साधून. यामध्ये आपण परिसरातील सर्वच नागरिक यामध्ये सहभाग शुभ्र वस्त्र प्रदान करून राहणार आहेत आणि याला आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहो. माझ्या संघ आताच रमेशभाऊ गोडबोले नगरसेवक प्रतिनिधी, भगवान मामा येवले, तसेच आदरणीय नामदेवरावजी थोरात साहेब यांच्या मार्गदर्शन व यांच्या सोबत राहून सर्व जयंती भीमजयंती मंडळ, प्रज्ञा करुणा विहार समिती व महिला मंडळ, युवक यांच्या सर्व सहकार्याच्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे आणि सर्वांचं सहकार्य लाभत आहे. संध्याकाळी खूप मोठ्या प्रमाणे भव्य मिरवणूक निघणार आहेत, आपणही त्यामध्ये सहभागी व्हावं एवढं बोलून मी माझे शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
जय भीम. मी दीक्षा प्रकाश गसभारे, वर्ग दहावा, आता या वर्षी दहावीत गेलेली आहे. या वर्षी मला नववी मध्ये सत्याऐंशी पॉईंट पाच टक्के मार्काने मी नववी उत्तीर्ण झाले आणि तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त आज प्रज्ञा करुणा विहार या ठिकाणी दहावी व बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर वर्गामध्ये जे पहिला, दुसरा आणि तिसरा क्रमांक यांनी पटकावलेला आहे त्यांचा देखील सत्कार करण्यात आला. त्यामध्ये मी देखील एक विद्यार्थिनी नववी मध्ये प्रथम आलेली होते. या ठिकाणी प्रज्ञा करुणा विहार या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंती निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते आणि त्यामध्ये हा देखील एक कार्यक्रम होता. आम्हाला या ठिकाणी बक्षीस म्हणून एक रजिस्टर, पेन आणि फाईल देण्यात आली.
सर्व विद्यार्थ्यांना हे पारितोषिक मिळालेलं आहे. सर्वांना तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भीम.